काय बोलणार आहोत?
चला तर काय, आता इथे बघू शकता तुम्ही आपल्याला
ऐकून
मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर दुकानावर या सकाळचे जाम लवकर आल्या, कारण की आपला काम होता बराच, त्याही मला लवकर आलेला आहो. अख्खा दुकान आपल्याला सोडायचा तर नाही, पण सगळी जी सामान आहेत सगळी ती बाहेर काढायची आहे. आईला सांगला मी सोडता ती बोलतो नको सोडू, तोडला तर तोडला, तोडला तर तोडला. बोलतो एक बांबू ऐंशी रुपयाला हानू, बोलतं चाळीस बांबू. आईच्या पैसा आहे, आईला टेन्शन नाही. कसा नाही का?
अरे पैशाची बात नाही, यो सोराला किती टाइम लागेल.
तोडल्यावर बरा वाटेल, शांती भेटेल मनाला, शांती नाही का?
यो सोरला तरी बांधायला लागेल.
हा मग सोडता ना मी बंटी आहे बांधायला ना बंटी.
नको थांब ना तू, त्यांचं तिकडचं येऊन दे करा, तो मोर्चा येऊन दे, तो पण आपला तो सोडून जाव.
मग हा मग तवा हाल होतील.
तो मोर्चा आला का आपण सगळी सोराची मागे लागू.
हा माहिती आहे तुझा पहिलेपासून मला. चला हे बघा सगळ्याही सामान मागं आणून ठेवलेला आहे. आता आपल्याला हे सगळा सामान बाहेर काढायचा. ही पेटी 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 काय करायची?
येते लांब नाही
राहू दे, तोडली तर तोडली.
काय करणार माहिती आपण आपण सोडणार जाऊ पण आपल्या पेट्यात
हा हा
फटकं बिटकं मर्दी.
हा समजली.
हा ते आल्यावर थांबणार नाही, फटकं मर्दी.
हा वरती हा तोडल्या तर तोडल्या, नवीन बनवू तवरा काय देल कुठं आपल्याला कमी आहे.
सपरा तोरला तर बरं, पेट्या तोरल्यावर. हा
पैसा पैसा ठेवायचा कुठं?
ठेवा जा कुठं. हा
ठेवायला जागा नाही पैसा.
अरे जा ना बाबा दो करावा.
चल ये, चल चल फिरी जाणार, चल तिकडं
चला झाला.
चला. यो बघा, यो साला चोर आहे, यो माझा डगर आहे. कात्या पाचवाचा याही चोरून आणले. नाही नाही,
दादा
हे बघा सगळा दुकान सोडायला घेतलेला आपण, पिंजरा बिंजरा सगळा नेलेला सगळं इथे बघा. तिकडून सगळी दुकानं खोलून घेतल्या, कारण की ईशा त्यांना लाईन टाकायची आहे, पाण्याची लाईन इथून येणार आहे पुढं. अरे बा इथला तोडायला तिथला कशाला ठेवतील?
नाही, तिकडचं नाही तोडणार, इथे पाईप येणार आहे ना.
इथं पाईप येणार, आपल्या इथं पाईप येणार आहे म्हणून. हाँ फ्रिज के ऊपर से वो लेके जाने के लिए आए. लाइट चालू है, वायर कैसा भी काट मत. अबे अरे साला तोड़ क्यों रहा है? तो नाम इकडं बघ लागल.
आराम.
अरे इकडं कोण दाखवी?
लाईक करा गाईज, फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्याला.
इकडे बघ.
हाँ, ये हमना तो खास इम्मू है, इम्मू अपना खास.
चल याला, याला. अरे इकडे हे आपला
हे व्हिडिओ लय भारी बनवतो ना.
चिकना जर त्याच्या बरोबर दिसला नाही ना तू गेला. ठेव साईडला. हा ठेव ठेव, पण ना पाड. आता ये नाही डिवायडर मुंगल्या बघा किती आल्यात, सगळा खोललेला. हे बघा, ये साईडला आपली बघा, ये बघा, पुरं आठ दिवस झालं केडीएमसी ची गाडी आली ना आमची का कचरा साफ करायला. राशीला कचरा भरलेला आहे. ऐ हा शेठ,
लोक बोलत नाही ना, मग ते घाण दिसतो तिथं.
आम्ही काय केडीएमसीचा काम होतो. आपले नगरसेवकांनी सरपंचांनी बोलायला पाहिजे, आपण बोलून थोडी चाल.
हा, बोलायला पाहिजे, खोलू ना, बोला ना, बोला काय होतं?
तो पद नाही ना, पद असा मी बरोबर केला असता.
पद नाही झालं पाहिजे, त्यांना सूचना द्यायची ना पहिलाच. हा.
कुठे गेल ना पोराला सोराला. चला या एक चाय पियाला या. आज कशी जरा तोडफोड आहे, त्याच्यामुळे सगळीकडे धावपळ जास्ती आहे ना, आपला चहावाला काही येणार नाही. दुसरीकडून चहा घेऊन आल्या तोडफोडजी आणि सगळी घाबरतात, सामानाचं नुकसान होतं, ताडपत्री जातं, लाकरा जातात. आता ह्यो सपडा बांधायला कमीत कमी आपल्याला समजा आता ताडपत्री सगळं पुरा वीस ते पंचवीस हजारापर्यंत खर्च जातं. कारण की यो तुम्हाला बांबू दिसतं का, हे बांबूची एक किंमत तीनशे रुपये किंमत आहे. असं आपल्याला पंधरा ते सोळा बांबू लागतात. विचार करा किती लागत असतील. आणि हे वरचं एक एक शंभर रुपयाला, शंभर रुपयाला जरा मजबूत आहेत म्हणून शंभर रुपयाला. तर यापेक्षा थोडं बारीक असलं ना ते ऐंशी रुपयाला भेटतात, पण ते मजा उभा राहिला का नाही राहिला तो खाली येईल, असं मजबूत आणलेलं आहेत आम्ही. तर आता बघू आई का बोलते सोडाचा का नाही सोडाचा, बघू. काही माझा सपराचा सोडून झालेला, तर आता आल्या नाश्ता करायला. दहा वाजल्या पोटान काहीच नाही. सकाळी एक चहा पिलता तवराच घरच्या चहा पिऊन नव्हतो आलो. घाई घाई टाईम झाला ना, त्याच्यामुळे मी डायरेक्ट दुकानावर आलतो घाई घाई. तर माझा सोडलेला, आता आपली जागवार जेवून जातात, फाटी सगळी भरून घेऊन येतात. तर पहि त्या पहिले नाश्ता करून घेतात, जाम जोराची भूक लागली म्हणून. तर या आज बा आणलेला मस्त क बोलतात रे, क बोलतात रे ना सुकट सुकट मस्त भाकरी येते. या नाश्ता करायला या.
चला या बघा, कारवाई आली पुढं भाई, काटई नाक्यावर. त्यासाठी आम्ही सगळे सफर खाली केलेले आहेत. मला किती भडाकतो भाई. किंवा आपला बंटी आहे, जेणेकरून ताडपत्री पाठीमागे टाकी. उधर नाही आहे का मी? आमची बाय वाट बघत गाडी आले समोर. तुम्हाला जेसीबी दिसत असेल ती बघा,
पायथ्यावर पायथ्यावर
जेसीबी झाले. ये साईडला एक आई बसली.
ए, हा, ते पेटी आहे तिकडे त्या डोकाला बस.
हा
तरी पण हो, तोडू नका देऊ, बाकी काही करा.
अरे तिकडून जोर देईल. अरे
दोन्ही साईडला दोघी जणी बस.
काय बोलणार आहोत?
चला तर काय, आता इथे बघू शकता तुम्ही आपल्याला आयफोन.
आमच्या धंद्याचा भाजी आता आपला भाजीपाला इथं करपाचा कुठे
नाही ना, बरोबर आहे. मा बरीच जण ना दिसत नाही.
बाय बाय.
चला या इथं आलो. हे बघा, ईशा लाईन टाकायची आपल्याला. अरे थांब रे जरा, अरे तू थांब ना जरा इथं. हा हे आमचं फेमस युट्यूबर यश संते.
नको रे नको, मला नको नको.
नाही बाबा, तुला पहिले टाकी मी.
थोडी जातात ना.
हा ही बघा, ही लाईन आहे. अरे कुठे मातीनं
ही बाव ही बाव कर
एक ती लाईन आहे, त्या साईडला खड्डा आहे, पाण्यात भरलेलो.
मना क्रॉप कर ना. तू पारलीला तो पण जाकर ना, तू पारलीला त्याला कर, तू पारलीला ते का धंदा कर ना.
मी नाही तोच तोच लय मोठा लय ओंड म्हणजे दोन मजला खाली आवरा मोठा खड्डा होतो.
तुझी चप्पल
ए भाई बघ बघ.
ये उलटा ही घूमेगा. तुझी चप्पल.
काही दुपारचं वाजलं दीड वाजला, तर आता घरात जायला निघता. कारवाई तर झाली पण त्या काही तोडफोड केली नाही. एकदम प्रेमाने समजून सांगला आपली दुकानात आपली इथं काहीच नाही, आपली इथं पहिले लाईनी टाकलेल्या आहेत दोन लाईनी, म्हणून आपली इथं काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम कुठं, जो मी मच्छी विकायला बसतो तिथं मटणाची दुकानात तिथं, आणि ते साईड म्हणजे पाईपलाईन टाकायची आहे तिथंच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ती कारवाई होती. त्याला सांगलेलं बाबा तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही लगेच खाली करून देऊ. तसा पण आता तिथला सगळा खाली झालेलाच आहे. त्या बघा ईशा लाईनी टाकायच्या, त्यासाठी तिथं खोदकाम लगेच चालू केलेलं आहे. तिथून लगेच बघा बोर्डाच्या खालच्या अशी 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 थेट माझ्या दुकानाच्या ये साईडून ते साईडला जर, त्यासाठी दोन लाईनी आहेत, एक नाही दोन लाईनी आहेत. एक टेम्पो लागले बघा पिवला तिथून आहे, आणि एक ते डिवायडरची इथून मध्ये ट्रान्सफर आहे ना, म्हणून ती लाईन अशी फिरून आणून अशी काढणार. काय तुझं काम आहे बोल, काला दिसतो रे, पावडर लाव ना जास्ती.
हे जाऊ तो सोय गरम
ए भाई, बांधने के लिए यार हमको देना यार.
ए, वो डरा लेके आ जा. लेके आओ, ए, इधर देख. खाली अंदर है. पागल आदमी कैसा वो देख डरा. एक जन में नहीं आएगा, दो तीन जन. लेके आ बाबा की.
साहेब बेटा तू आज भी. चलो ये देखो अपना ये जॉनी खड़ा है, ये दुकान बन रहा है और यहाँ दादू आ रहा है इधर. ये देखो दादू जा रहा है.
Hi family.
ये हम-
कुर्सी में उठो ना.
मग यो व्हिडिओ आपला मंगळवारचा होता, कारण की मला व्हिडिओ एंड करता आला नाही. मंगळवारी जाम कामा होती. अक- अं, सपरा तोडला नव्हता, एक साईडून सोडून असा करला होता, एक साईडला झुकवला होता, पण त्या बांबू बिंबू बांधायला सगळी सामाना बाहेर करली ती, त्यामुळे तो सगळा सामान आणता आणता टाईम लागला बराच. तर त्यामुळे व्हिडिओ मला काही करता आला नाही आणि एंड पण करता आला नाही. मंगळवारचा व्हिडिओ होता म्हणून बरं व्हिडिओ होता बरं ना. काल बुधवार होता, काल मी व्हिडिओ टाकला असता. थोडा बरा आराम करू दे एक दिवस त्याच्या मुला. तर यो आता आता तुम्हाला डायरेक्ट उद्या म्हणजे शुक्रवारी आपला व्हिडिओ येणार आहे. तर मंगळवारचा व्हिडिओ आताच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.